जालना जिल्ह्यात किती गड किल्ले आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी ह्या व्हिडिओमध्ये जालना जिल्ह्यातील तेरा गड किल्ल्यांची नावे सांगितले आहेत. अशाच अपरिचित गड किल्ले कोट सराईंची नावे तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच गड किल्ल्यांच्या ऐतिहासिक माहितीसाठी गड किल्ले दर्शन ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. रोहिलागड गाव रोहिलागड, तालुका अंबड. मस्तगड जालना शहराच्या मध्यभागी हा किल्ला आहे. येथे आल्यावर नगरपालिकेचे जुने कार्यालय अशी चौकशी करावी. उंबरखेड गडी गाव उंबरखेड, तालुका मंठा. सरदार मोरे गडी गाव देवगाव खवणे, तालुका मंठा. शिंदेगडी गाव सावरगाव वायाळ, तालुका मंठा. पाटोदा बोराडे गडी गाव पाटोदा बोराडे, तालुका मंठा. सरदार पाटील गडी गाव तळणी, तालुका मंठा. जाफराबाद नगरकोट जाफराबाद बसस्थानकापासून एक किलोमीटर अंतरावर. जवखेडा ठेंग गडी गाव जवखेडा ठेंग, तालुका जाफराबाद. मरकज गडी गाव टाकळी जाफराबाद, तालुका जाफराबाद. लालगडी जुन्या भोकरदन शहरात लालगडी म्हणून ओळखली जाते. टाकळी भोकरदन गाव टाकळी भोकरदन, तालुका भोकरदन. परतूर गडी परतूर गावात भाजी बाजाराजवळ ही गडी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.